नमस्कार.
नमस्कार.
मी BioDream करून आलेलो आहे, Sumit Urunkar, BioDream executive officer. तर आपण बावची या गावामध्ये आलेलो आहे. तर आपल्या ह्या प्लॉटसाठी आपलं बायोड्रीमचं औषध वापरलेलं, तर आपण इथं असं अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. तर आपण शेतकऱ्यांतोंडून ऐकू की तिने किती फवारण्या केल्या आणि कशा पद्धतीने केल्या आणि आता ऊसाची जाडी, उंची, काळू किती त्यांच्या तोंडातून ऐकू. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही जे औषध वापरलं ते शेतकरी बांधवांना सांगा की तुम्हाला इफेक्ट काय आला?
आम्हाला इफेक्ट पहिल्यापासूनच एक नंबर मध्ये आलेला आहे.
ओके.
पण ज्यावेळेला ह्या क्षेत्राला आम्ही लागण असताना जी लवकर द्यायची आम्ही जरा वेळान दिलं, तरी पण बऱ्यापैकी वाढल्या, कारण लेट केल्यामुळं.
त्यामध्ये बर हा बर, मग तुम्ही औषधी वापराय कधी चालू केलं?
आम्ही 5 महिन्याचं लागण झाल्यानंतर पुन्हा आम्ही त्याला औषध द्यायला सुरुवात केली.
म्हणजे ही तुमची आडसारी लागण आहे. आडसारी लागणीचा कालावधी 18 महिने असतो, त्यातलं 5 महिने तुम्ही दिलं नाही, म्हणजे 13 महिन्यामध्ये असा अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. तर तुमच्या पेऱ्याची जाडी, पेऱ्याची उंची आणि तुम्ही मालही बघू शकता की माल कशा पद्धतीने पडलेला आहे. एका इतीच्यावर पेरा आलेला आहे, एक ईत बसून जात्या. तर तुम्ही त्यात रासायनिक खत किती वापरलं?
रासायनिक खत माझं 22 गुंठ्याला माझी 6 पोती झाले.
फक्त 6 पोती रासायनिक खत वापरलं आणि आपल्या आळूनी फवारण्या किती केल्या?
आळवण्या फवारण्या 3 आळवण्या 3 फवारण्या दिल्या.
केल्या. म्हणजे आपल्या कंपनीच्या नियमानं 4 फवारण्या 4 आळवण्या येतात.
कीटकनाशक एक देण्यासाठी ड्रीमनं आम्ही एक दिली.
मग ड्रोनचा तुम्हाला काय फरक पडला का? तुम्ही ड्रोन एक फवारणी ह्या प्लॉटला घेतली?
ड्रोन दिल्यापासून 1.5 महिना अंदाजे एक ड्रोन फवारणी देऊन झालेली आहे.
बर.
तरी ती 6 ते 7 कांड्यात त्यातून पुढे ऊस वाढलेला आहे.
म्हणजे 2 महिन्यामध्ये कमीत कमी 5-6 कांडी तुमचा ऊस वाढला. यामध्ये कमीत कमी अर्धा ते पाऊण टनाचं अवरेज वाढलेलं आहे. आपण पेरं मोजू, आता 13 महिन्यामध्ये पेरं किती आलेलं आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33. मी सरासरी 35 ते 40 कांद्यावरती ॲव्हरेजली ऊस आहे. ऊसाची तुम्ही लांबी बघू शकताय, पेऱ्याची साईज बघू शकता, पेऱ्याची उंची बघू शकता. अप्रतिम असा रिझल्ट आहे. तुम्ही शेतकरी बांधवांनी काय सांगू शकता?
आम्ही शेतकरी बांधवांनी आम्ही सांगतो की बाबा ऊसाचा रिझल्ट चांगल्यापैकी आहे, तुम्ही आमच्याकडनं औषध घ्या आणि तुम्ही एक वेळ त्याचा फवारणी आळवणीचा अनुभव घ्या, तिथून पुढं बघू पुन्हा.
म्हणजे काकांचं एवढंच सांगणं आहे, आपलं ऑर्गॅनिक शेती करणं गरजेचं आहे. आमचा BioDream जैविक शेती सुरक्षित भविष्याचा मार्ग यातनं सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे, रासायनिक खत कमी आणि उत्पन्नामध्ये वाढ. तर काका, तुम्ही बायोड्रीमला मुलाखत दिल्याबद्दल BioDream कडून आम्ही आभारी आहे.